पहिली गोष्ट निष्ठा. मराठा समाजाविषयी जरांगे पाटलांच्या मनामध्ये असलेली निष्ठा, आंदोलनाचा केलेला निर्धार, आणि ह्या आंदोलनातून त्यांचा काय फायदा आहे? ते निष्कामच आहेत ना, त्यांचा स्वतःचा कसला स्वार्थ नाही. हा तिसरा गुण. आणि निश्चळ म्हणजे कोणत्याही परिस्थितीत माघार न घेणं, अटळ राहणं, याला म्हणायचं निश्चळ. हे चार शब्द आजच्या प्रसंगाला फिट बसले म्हणून आजचा हा अभंग सेवे करता. विडल टाळी टाळी हा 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 विडल विडल विडल. हो, सुंदर असा भव्य दिव्य कीर्तन महोत्सव या पुण्यनगरीमध्ये संपन्न होत आहे. ऐतिहासिक गाव म्हणून ज्या गावाकडं संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय, अंतरवाली सराटी या पुण्यनगरीमध्ये हा भव्य आणि दिव्य कीर्तन महोत्सव. या निमित्तानं उपस्थित सर्व रती महारथी मंडळी सगळ्यांच्या सहकार्याने कार्यक्रमाला हे भव्यता आणि दिव्यता. विडल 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 विडल. हो, आंतरवाली सराटीने आता इतकी क्रांती केली की या गावचं नाव घेतल्याशिवाय चंद्रसूर्य आहे तोपर्यंत महाराष्ट्राचा इतिहास पूर्ण होणार नाही. या गावचं नावच घ्यावं लागणार, त्यावेळेसच महाराष्ट्राचा नकाशा पूर्ण होणार. विडल टाळी विडल विडल. हो, आणि याच भूमीमध्ये ही क्रांतीची ठिणगी पडली. असा मराठा आरक्षणाचा लढा ज्यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रानं आता तो लढा खांद्यावर घेतलेला आहे, मनोजरावजी जरांगे पाटील. असा हा लढा या पुण्यनगरीतून प्रारंभ झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रभर तो पोहोचला. आणि आजच या पुण्यनगरीमध्ये न भूतो न भविष्यती अशी सभा झाली, मराठ्यांची विराट सभा. त्याच्यामुळं सगळे संयोजक मंडळी आज दिवसभर थकलेले आहेत गणेश महाराज, कारण 2-3 दिवसापासून सगळे जबाबदारीची सगळी खांद्यावर धुरा तुमची आहे. त्याच्यामुळं महिला वर्ग असेल, तरुण पिढी असेल, गावातील सर्व मंडळी, परंतु एवढ्या 50 लाखापेक्षा जास्त येणाऱ्या मराठ्यांची तुम्ही कसलीच गैरसोय होऊन दिली नाही. हे मातीच्या ह्या रक्तात हा गुण असावा लागतो आणि त्याच्यासाठी तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत. विडाल विडाल विडाल. त्याच्यामुळे तुम्ही बी थकलेले हे मला माहिती आहे. त्याच्यामुळे तासभरच सेवा होणार आहे, म्हणून सगळ्यांना विनंती असं थोडं फ्रेश बसा. मोबाईल वगैरे खेळणाऱ्यांना सगळ्यांना विनंती, एक अर्धा पाऊण तास आपले मोबाईल बंद करून ठेवा. म्हणजे आम्ही काय बोलतोय तुमच्या लक्षात येईल, तुमचा आनंदात आम्हाला बी थोडं सामील होता येईल. त्याच्यामुळं थोडे अर्धा पाऊण तास सर्वांनी शांतता राखायची आहे, सगळ्यांनी फ्रेश बसा, ही सगळ्यांना विनंती. विडाल विडाल विठ्ठल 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 विठ्ठल. हो, या निमित्तानं उपस्थित सर्वरती महारथी मंडळी, या कार्यक्रमाला ज्यांची विशेष उपस्थिती आहे, ज्यांनी मला घडवलं असे माझे गुरुवर्य, माझे वडील परमपूज्य आदरणीय वंदनीय हरिभक्तपरायण बलभीमजी भाऊ पठाडे वडीलही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत. आज कार्यक्रमाला ज्यांची विशेष उपस्थिती आहे, महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार आमचे परमार्थस्नेही हरिभक्तपरायण सोपानजी महाराज इंगळे, वैकुंठवासी बाबासाहेब महाराज इंगळे यांचे चिरंजीव आमचे काकासुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही मनापासून धन्यवाद. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार शिवचरित्रकार माझे जीवलग मित्र बालाजी महाराज बोराडे परांडा हे या ठिकाणी परांड्यावरून आज उपस्थित आहेत. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार आमचे प्रसाद महाराज मरळ हेही माझ्यासोबत उपस्थित आहेत. नामवंत भारूड सम्राट आमचे विष्णू महाराज बांडे तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. सुंदर अशी मृदंगाची साथ करण्यासाठी ज्यांची विशेष उपस्थिती, महाराष्ट्रातील नामवंत मृदंगवादक मृदुंग सम्राट मृदुंग महामेरू माझे जीवलग मित्र ओम महाराज ननोरे पाटील तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. या निमित्तानं हे कीर्तन संपूर्ण विश्वामध्ये पोचवणारे जिव्हाळा चॅनल, वारकरी संप्रदायातील अगदी एक नंबरचा म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं असे जिव्हाळा चॅनलचे मालक असे आमचे अमोल भाऊ थोरात हे या ठिकाणी पुण्यावरूनच कार्यक्रमाला उपस्थित आहे, त्यांचे मनापासून आभार. या कार्यक्रमाचं निमंत्रण समस्त गावकरी मंडळीच्या वतीनं मला मिळालं. हरिभक्त परिणामचे आदरणीय गिरीबाबा असतील, हरिभक्त परिणामचे गणेश महाराज, त्यांचे मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो. कारण आज एवढ्या गाड्यांनी एवढं ट्रॅफिक झालं होतं, गेवराईमध्येच आम्ही जॅम झालो. विष्णू महाराज गिरीबाबाचे गणेश महाराजांचे फोन झाले, माऊलीला टायमिंग झालं लवकर, गाडीच निघाना मायबाप, कशीच निघाना. मग शेवटी गणेश महाराजांनी एक काम केलं, म्हणले आता इकडून टू व्हीलर घेऊन येतो. गणेश महाराजांच्या सोबतीला आमच्या राक्षस भाऊंचे पठाडे भाऊ म्हणजे आमचे भाऊकीच न्यायला आले आम्हाला. हा, आणि अशी गाडी आणली म्हणता म्हणजे गरुडाचा वेग कसा असेल ती मला आज आठवलं. मग जवळपास 15 मिनिटाच्या कालावधीत गेवराईपासून मायबाप फट्यावरून गावातच पोच केलं मायबाप. म्हणजे टायमिंगला बी किंमत आहे ना मायबाप. आणि आम्ही बी सकाळी लवकरच निघालो होतो, पण गाड्याच इतक्या, तिथं पर्यायच दुसरा नव्हता मायबाप. हा लाट कशाला म्हणतात ती महाराष्ट्राने आज बघितलं मायबाप. हा, त्याच्यामुळं सभा सगळीच म्हणत होते मराठ्यांची विराट सभा. अरे सभा झाली विराट आणि मराठ्यांची आली लाट. आता आरक्षण द्या नाही तर लागन तुमची वाट. विठाला विठाल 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 विठाल. हा, आरक्षण द्यावाच लागन माय बाबा, कारण हे तर 40 दिवस आम्ही केलाय हरिपाठ, त्याच्यामुळं आम्ही सुद्धा परमार्थाची धरली वाट आणि सगळे आरक्षणाची पाहतेत वाट, त्याच्यामुळं आता तुम्हाला द्यावंच लागन. विठाल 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 विठाल.
टाळी. हा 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 हो. आणि म्हणून एक आगळा वेगळा कार्यक्रम, आगळी वेगळी ऊर्जा या पुण्यनगरीमध्ये आल्यानंतर जाणवते. असा हा सुंदर कार्यक्रम या पुण्यनगरीमध्ये संपन्न होत आहे. अभंग तुकोबारायांचा 3 चरणाचा आहे. निष्ठा या शब्दाचं, या तत्वाचं वर्णन करणारा आजचा अभंग आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, भक्त कुणाला म्हणायचं तर ज्याच्याकडे निष्ठा आहे तोच भक्त. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म. भगवंताच्या विषयी अंतःकरणात निष्ठा असणं हा भक्ताचा खऱ्या अर्थानं स्वधर्म आहे. आणि ज्याच्या जीवनामध्ये निष्ठा आहे त्याची कीर्ती जगामध्ये होत असते. मग ती कोणत्याही क्षेत्रात असू, समाजकारणात असू, राजकारणात असू, ज्याच्या जीवनात निष्ठा समाजाला सलामच करावं लागणार. विठ्ठल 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 विठ्ठल. हे आंदोलन सुद्धा महाराष्ट्रभर का गाजले ह्याचं हेच कारण आहे, निष्ठा. आपल्या समाजाविषयी अंतःकरणात खरी निष्ठा आहे जरांगे पाटलांच्या अंतःकरणात. म्हणून 17 दिवस इथं उपोषण केले. बडे बडे नेते येऊन गेले, जर निष्ठा नसती तर मध्येच फ्लॉप केलं असतं. मॅनेज झाले नाही. माझा समाजाला शब्द आहे, माझी समाजावर निष्ठा आहे, शब्दात बदल होणार नाही. चिमणीवणी तोंड करून बसत होती सगळी. पाटील तेवढं सोडायचं बघा ना, सोडणार नाही तुम्हाला, आता सुट्टी नाही का. माझी समाजाविषयी निष्ठा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. निष्ठा म्हणजे काय? एकाच मुद्द्यावर ठाम राहणं, त्याला म्हणायचं निष्ठा. म्हणून एक वाक्य सांगतो, आंदोलनाच्या मुद्द्यावर राहिले ठाम, म्हणून आता लवकरच यशस्वी होणारे काम. अरे संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या अंतकरणातला त्यांनी जागावला राम, म्हणून मनोज जरांगे पाटलांना या पठ्ठ्याचा सलाम. सलाम करण्यासारखंच त्यांचं कार्य आहे. हा, जिवंत असून सुद्धा जी माणसं मेलेले असतात त्यांच्या जाग करण्याचं काम हे वैष्णवनिष्ठ करतात. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, आणि निष्ठा असल्याशिवाय हे होत नाही. आता सध्या निष्ठा राहिली नाही, निष्ठा निष्ठी सध्या. निष्ठा शब्द सुद्धा सध्या खूप लय असा रडतोय, डसा डसा शब्द सुद्धा असा लाजतोय. एक दिवशी आरशात बघून तो लय रडला हो. तो म्हणला माझी लय चुकी झाली आणि मला निष्ठा शब्द प्राप्त झाला, कारण सध्या निष्ठा राहिली नाही. सगळं अवघड झाले मायबाप, निष्ठा राहिली नाही. पण भगवंताची चरणात सुद्धा निष्ठाच असायला लागते. नाम सुद्धा तसंच गाव. विठोबाची शरण जावे, निज निष्ठे नाम गावे, निज निष्ठे नाम गावे. विठोबाची शरण जावे, निज नाम गावे,
विठोबाची शरण जावे,
निज निष्ठे नाम गावे.
निज नाम गावे,
बसणारे असे टाळे वगैरे वाजवा, असं जरा थोडं रेंज मध्ये राहावा थोडं, म्हणजे आम्हाला बी थोडं पावर येते, असं रिदम गावतो. म्हणजे हातानं टाळी मुखानं नाम, एवढं तासभर तुमच्याकडे काम. अहो एका कीर्तनात टाळ्या वाजून एक जण विठ्ठल म्हणे ना, म्हणलं का टाळ्या वाजून, तो मला माझ्यावर कर्ज आहे, मग आम्ही फेडाव का काय? बोंबलत फिरला मूर्खा, येतात की ते जातात, हिशोब ठेवा, कर्ज होईन का? 10 कमान 5 खर्च करा, होईन का कर्ज? 10 कमीतून इच्छी येतो पिशलरी पेन म्हणल्या दुसऱ्या ध्यानात नाही. माझ्या मनापासून प्रार्थना, अंतलवारी तर कुणाच कर्ज नसून जरी एखाद्या वाचले तरी टेन्शन घ्यायचं नाही. होऊन दे कर्ज, ज्याच्यावर कर्ज तेच खरा मर्द. कर्जावाले म्हणताना आताशी आधार देणारा महाराज भेटला. होऊन दे कर्ज, फिटलं तर फिटलं, नि मार्द पोरगा आहे ना मर्द, परत भरायचा अर्ज काढायचा कर्ज, पण मोकळं बसायचं. भेटायला विठा हा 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 विठ्ठला म्हणा, विठा विठा विठा.